दक्षिण नागपुरातील कल्पतरू बुद्ध विहारात आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असा वर्षावासाचा आरंभ झालेला आहे. भंते प्रियदर्शी महाथेरो यांच्या प्रमुख नेतृत्वात व मार्गदर्शनात हा वर्षावास आरंभ झालेला आहे. हे बघा, कल्पतरू बुद्ध विहार. कल्पतरू बुद्ध विहारात हा वर्षावास समारंभ सुरू झालेला आहे. कल्पतरू बुद्ध विहार हे दक्षिण नागपुरातील सर्वात मोठे विहार समजले जाते.
Devā saddamanussāvesuṃ. Brahmapārisajjāna devānaṃ saddaṃ sutvā brahmapurohitā devā brahmapurohitāna devānaṃ saddaṃ sutvā mahābrahmā devā saddamanussāvesuṃ. Mahābrahmāna devānaṃ saddaṃ sutvā parittābhā devā saddamanussāvesuṃ. Parittābhāna devānaṃ saddaṃ sutvā appamāṇābhā devā saddamanussāvesuṃ. Appamāṇābhāna devānaṃ saddaṃ sutvā ābhassarā devā saddamanussāvesuṃ. Ābhassarānaṃ devānaṃ saddaṃ sutvā parittasubhā devā saddamanussāvesuṃ. Parittasubhānaṃ devānaṃ appamāṇasubhā devā saddamanussāvesuṃ. Appamāṇasubhānaṃ devānaṃ saddaṃ sutvā subhakiṇhakā devā saddamanussāvesuṃ. Subhakiṇhakānaṃ devānaṃ saddaṃ sutvā vehapphalā devā sāvesuṃ. Vehapphalānaṃ devānaṃ saddaṃ sutvā avihā devā saddamanussāvesuṃ. Avihānaṃ devānaṃ saddaṃ sutvā atappā devā saddamanussāvesuṃ. Atappānaṃ devānaṃ saddaṃ sutvā sudassā devā sāvesuṃ. Sudassānaṃ devānaṃ saddaṃ sutvā sudassī devā saddamanussāvesuṃ. Sudassīnaṃ devānaṃ saddaṃ sutvā akaniṭṭhakā devā saddamanussāvesuṃ.
Etaṃ bhagavatā Bārāṇasiyaṃ Isipatane Migadāye anuttaraṃ dhammacakkappavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā brahmunā vā kenaci vā lokasminti. Tena khaṇena tena muhuttena yāva brahmalokā saddo abbhuggacchi. Ayañca dasasahassī lokadhātu saṅkampi sampakampi sampavedhi. Appamāṇo ca uḷāro obhāso loke pāturahosi. Atikkamma devānaṃ devānubhāvanti. Atha kho bhagavā udānaṃ udānesi: Ayyāsi vata bho Koṇḍañño, ayyāsi.
आपण हे बघितलं आहे कल्पतरू बुद्ध विहार, भदंत आनंद कौशल्यायन नगर. जागतिक कीर्तीचे बौद्ध विद्वान पंडित जे भदंत आनंद कौशल्यायन होते, त्यांच्या नावावर वसलेल्या या वसाहतीमध्ये, कौशल्यायन नगर वसाहतीत हे अतिभव्य बुद्धविहार आहे. हा भीमा कोरेगावचा शौर्यस्तंभ बघा. हे शौर्यस्तंभ भीमा कोरेगावमध्ये झालेल्या संघर्षात, ह्या लढाईत जे शहीद झाले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधण्यात आलेल्या स्तंभाची प्रतिकृती इथं दिसते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा आहे. हे आपलं राष्ट्रीय स्मारक, राष्ट्रीय प्रतीक ज्याला तीन मुंडी म्हणतो, ते इथं दिसते आहे. हे भव्य प्रवेशद्वार आहे. इकडे भिक्षूंच्या निवासाची सोय आहे इथे. आणि हे तथागत बुद्धाची मूर्ती, ध्यान मुद्रेतली मूर्ती बोधिवृक्षाच्या खाली ठेवण्यात आलेली आहे. हा भव्य बोधिवृक्ष आणि वृक्षांनी नटलेला, सजलेला हा. इथे सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भिक्षूंच्या निवासाची सुद्धा इथं व्यवस्था आहे. मोठ्या प्रमाणात नागपूरच्या दक्षिण नागपुरात भव्य बुद्ध विहार हे जे आहे, याला कल्पतरू बुद्ध विहार म्हणतात. हे कल्पतरू बुद्ध विहार, जिथं आषाढ ते अश्विन पौर्णिमा अशा पद्धतीनं जे वर्षावासाचा समारंभ होतो, तो समारंभ इथं मोठ्या प्रमाणात झालेला आहे. इथे बघा, ही सर्व व्यवस्था. हा भिक्खू निवास आहे. हे भिक्खू निवास, या भिक्खू निवासात मोठ्या प्रमाणात. आणि ही कौशल्यायन नगर वसाहत बघा, भदंत आनंद कौशल्यायन नगर वसाहत आहे. हा भिक्खू निवास आहे. वर्षावासाचं हे बॅनर लागलेलं आहे आणि हा मार्ग आहे कल्पतरू बुद्ध विहाराकडे येण्याचा मार्ग. आपण नक्कीच या ठिकाणी भेट द्यावी आणि इथून भंते प्रियदर्शी महाथेरो यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात मागील 30-35 वर्षापासून सुरू असलेल्या या विहाराला, या सांस्कृतिक केंद्राला, धार्मिक केंद्राला, परिवर्तनाच्या केंद्राला आपण भेट द्यावी. इथं मोठ्या प्रमाणात स्त्री, पुरुष, महिला उपासक येत असतात. धन्यवाद. आपण या ठिकाणाला भेट द्याल अशी अपेक्षा. मी Uttam Shewde, एक अभ्यासक, बौद्ध अनुयायी म्हणून या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपणही भेट द्याल अशी आपणास विनंती आहे. धन्यवाद.
कल्पतरू बुद्ध विहार. हे कौशल्यायन नगर वसाहत आणि हा कल्पतरू बुद्ध विहाराचा बोर्ड बघा. विहाराकडे जाण्याचा मार्ग दाखवण्यात आलेला आहे. हे भदंत आनंद कौशल्यायन नगर आहे. हे सर्वसामान्य कुटुंब इथं राहतात आणि हा मार्ग आहे त्या बुद्ध विहाराकडे जाण्याचा. हे इथे आतमध्ये बुद्ध विहार आहे.